पुसद शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भीम टायगर सेना पुसद तालुका व शहर यांच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिन संपन्न झाला. 1 जानेवारी रोजी प्रथम सत्रामध्ये 11 ते 5 वाजेपर्यंत शूरवीरांना भव्य रॅली काढून मानवंदना देण्यात आली. सायंकाळी 6 वाजता शूरवीरांना मानवंदना कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख मार्गदर्शक दादासाहेब शेळके, संस्थापक अध्यक्ष भीम टायगर सेना यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर राजेश वाडवे, प्रमुख अतिथी प्राचार्य वासनिक विनोददादा फुलमाळी, विदर्भ अध्यक्ष विनोद शिंदे, अध्यक्ष कामगार सेना शीतल कुमार वानखेडे, सुधीर भाऊ देशमुख, संभाजी ब्रिगेड बाबाराव उबाळे, देवेंद्र खडसे, धम्मक्रांती प्रज्ञापर्वाचे पदाधिकारी प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुनील खाडे, महेश हंबर्डे प्रामुख्याने उपस्थित होते. द्वितीय सत्रामध्ये भीमशाहीर युवा गायक स्वप्नील मेश्राम आणि संच नागपूर यांचा भीमगीत गायनाचा कार्यक्रम बहादार जय भीम जय भीम या गाण्याने संपूर्ण जनता मंत्रमुग्ध झाली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता भीम टायगर सेनेचे जिल्हा अध्यक्ष आयोजक किशोरदादा कांबळे, तालुका अध्यक्ष प्रभाकर खंदारे, विष्णू सरकटे, दीपक गायकवाड, जनार्दन झोडगे, अण्णा दोडके, नारायण दोडके, मधुकर ठेंगे, बबन पाईकराव, सुशील काटे इतर मान्यवर उपस्थित होते. ज्ञानेश्वर मेटकर, 3D news, Pusad.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.